निर्माण झालं तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्या महामानवाने हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती, व ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर लिहिलं या पेललं ते राजे शंभू छत्रपती. प्रथमतः मी या तिन्ही महामानवांना अभिवादन करतो. आज बोलायला तर खूप आहे, परंतु वेळ झालेला आहे आणि मला 2 मिनिटं बोलायचं सांगितलं, परंतु हा 4 वर्षाचा संघर्ष 2 मिनिटात मांडाव कसा हे मला समजत नाहीये. हा संघर्ष फक्त माझा नसून माझ्या आईवडिलांचा आणि त्यांच्या सोबत नंतर मला मिळालेल्या या गरुड झेप अकॅडमीचा संघर्ष आहे आणि या गरुड झेपमध्ये आल्यानंतर मिळालेल्या या गुरुवर्यांचा संघर्ष आहे आणि त्यानंतर मिळालेल्या माझ्या या मित्रांचा संघर्ष आहे. आणि जर मी आज इथे आहे तर सर्वप्रथम माझ्या खांद्यावरती हात असलेल्या माझ्या आईवडिलांमुळे आणि नंतर मिळालेल्या माझ्या या गुरूंमुळे आणि नंतरही तुम्ही जर सक्सेस होत असाल तर तुमच्या सोबत हात पकडून चालणारा तुमचा मित्र काय करतोय, तो तुम्हाला कुठे घेऊन चाललाय याच्यावरती तुम्ही सक्सेस व्हाल की नाही व्हाल हे ठरतं. आज मी इथे आलोय, मी एकटा न येता माझ्यासोबत ते 2, इथे 3, ते तिकडे 4 आणि 5 जण आम्ही इथं आलोय. आमचं ऍडमिशन सुद्धा सोबत झालं, अभ्यासही सोबत केला. मागच्या वर्षी मागच्या भरतीतून आम्ही हुकलो होतो, कुठे 1-2 मार्कांनी हुकलो. आम्ही मागच्या वर्षी अभ्यास करताना 5 जणांनी एक फोटो काढला होता. तो फोटो या अनुषंगाने काढला होता. आता आपण भरतीचा अभ्यास करतोय, हा फोटो सोबत काढला आहे. पुढच्या वर्षी ज्यावेळेस निकाल लागल तर वर्दी सोबत आपल्याला फोटो लावायचा आहे. आणि आज आम्ही ते करून दाखवलं. मित्र करा तर मित्राला शेवटपर्यंत साथ द्या, हे मी माझ्या मित्रांकडून आज शिकलो आणि त्यांनी मला इथपर्यंत येण्याची साथ दिली, त्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. बस एवढंच बोलतो आणि सरांना कार्यक्रमासाठी सूत्र सांभाळायला.
बोलणार त्यांच्यासोबत आपण ते असे असेवाले जे फोटो काढतो ना, तर ते फोटो आज जाताना नक्की काढा. आपली मैत्रीण, आपला मित्र आपल्या फोटो कॅप्शन मध्ये असला पाहिजे, पण तोच फोटो आजचा शर्ट वरचा आणि पुढच्या वर्षीतला वर्दीवरचा दोन्ही साईड साईडला जोडून आपण लिहिलं पाहिजे की सोबत होतो सोबत राहू. कळालंय तुम्हाला? उगाच आपले काहीतरी पावडर लावायच्या, इकडे तोंड कर तिकडे तोंड कर, छेमू दे, हे कर आणि इन्स्टा फेसबुक आणि इकडे तिकडे, याच्याने आपली लाईफ बनणार नाही. आपल्या लाईफमध्ये आपले फोटो काढा, त्याची एक इमेज तयार करा आणि ती इमेज आयुष्यभर टिकवण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून आम्हाला सर्व गरुड झेपच्या टीमला या ठिकाणी अपेक्षित आहे. यानंतर सुभाष भिवसले हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करते.
प्रथम सोनवणे सरांचं खूप खूप आभारी आहे, कारण की त्यांनी जी संधी दिली आहे, कारण की त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि त्यानंतर जी माझ्या भावाने मेहनत केली आहे, आज माझी छाती उंच झाली त्याच्यामुळं. जय हिंद, जय महाराष्ट्र.